नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदेश न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी राष्ट्रीय अग्निशमन सेवा सप्ताहनिमित्त सांगली मिरज कोपाड महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाचे प्रमुख सुनील माळी वाहनचालक श्री राजेंद्र कदम व बाबूराव कोळी यांना चांगले सेवेबद्दल भारत सरकार केंद्रीय मंत्रालयाच्या वतीने डायरेक्टर जनरल ऑफ फायर सर्व्हिसेस अवॉर्ड नुकताच जाहीर झालेला आहे त्याबद्दल महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता व अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ चंद्रकांत खोसे उपायुक्त वैभव साबळे शिल्पा दरेकर यांनी अधिकारी कर्मचारी यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या मनपा सेवेत कार्यरत असलेले श्री सुनील माळी यांची आज अखेर एकोणीस इतकी सेवा झाली आहे सध्या प्रभारी अग्निशमन अधिकारी म्हणून कार्यरत आहेत श्री कदम आणि कोळी यांनी देखील अनुक्रमे पस्तीस व तीस वर्षे इतकी सेवा केली आहे